त्यांचे विचार ऐकूया, त्यांचं मत ऐकूया. भक्ती म्हणजे काय या विषयावर ते आपल्याशी संवाद साधतील. तर माऊली, आपलं नाव सांगा.
हरिभाऊ सोळंकी.
हा, हरिभाऊ सोळंके असं या माऊलीचं नाव आहे. फक्त जोरात संवाद साधा, कारण आजूबाजूला आवाज जास्त आहे. थोडं जोरात बोला. भक्ती या विषयावर ते आपलं मत मांडतायत. बोला माऊली.
भक्ती केल्यानंतर भगवंत भेटतात ना. हा? पांडुरंग भक्तीशिवाय भेटत नाहीत ना पांडुरंग. त्यांची भक्तीच करावं लागती, भक्तीशिवाय होत नाही साध्य. हा, भक्ती प्रेमाविना मिळतच नाहीत ते. हा, तशी आईने भक्ती केली म्हणून भगवंत आले तिथं. हा, भक्तीशिवाय थोडीच मिळते भगवंत. हा? शबरी मातेनं भक्ती केली म्हणून भगवंत आले तिथं. पुंडलिकासाठी भक्ती केली, पुंडलिकानं आईवडिलाची सेवा केली म्हणून भगवंत आले तिथं. भक्तीशिवाय होतच नाही साध्य. हा? भक्तीच करावं लागते, प्रेमच पाहिजे भगवंतावर तरच भगवंत मिळते. तर असे कसे मिळते भगवंत आपल्याला? रात्रंदिवस त्यांची सेवा करावं लागते, नामजप करावा लागतो. हा? भक्तीशिवाय साध्य होत नाही. नाही असं काही बी केलं काय होत नाही, फक्त भक्तीच लागते त्यांना. हो. हा? झाडाचं पान त्यांना आवडतंय भक्ती केल्यानंतर. उष्टे बोरं आवडे शबरीचे. हा, उष्टे बोरं खाल्ले ना प्रभू रामानं खाल्ले का नाही सांग?
खाल्ले.
हा? हनुमंतानं भक्ती केली म्हणूनच तुम्हाला सांगतो स्वामी मिळाली. हा, हनुमंताने भक्ती केली म्हणूनच मिळाली ना ते बी.
खरंय.
हा, राम भक्ती, हनुमंता इतकी भक्ती तर कोणाचीच नाही. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणे ना, शरण शरण जे हनुमंता तो आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज धावाव्या शुभटा, तो शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्र अंजनीचे कुमारा, काय भक्तीच्या त्या वाटा मज धावाव्या शुभट. तुकाराम महाराजांना स्वतः साकडं घातलं ना किंवा हनुमंताला, भक्तीची वाट दाखवा आम्हाला, तुम्ही कशी भक्ती केली स्वामीची, स्वामी तुम्हाला एवढे कसे प्रसन्न झाले, हृदयात बसले. हा,
खरंय.
हनुमंताने शेवटी तेच मागितले ना, हृदयात प्रभूलाच मागितलं ना हृदयामध्ये. हा? रात्रंदिवस फिरावं लागतं भक्ती करी तर भगवंत मिळते. हा?
म्हणजे देव भावाचा भुकेला आहे.
हा, देवभावाचा भुकेला.
देवाला प्रेम पाहिजे.
प्रेम पाहिजे, आतून प्रेम पाहिजे, बाह्य प्रेम नसलं पाहिजे.
आतून.
आतून प्रेम पाहिजे.
अंतकरणात.
आत्मकरणातून पाहिजे. भक्ती ह्यातूनच आहे. तुकाराम महाराजाला तुम्हाला सांगतो, इथं व्यत्यय यायला म्हणून भंडाऱ्यावर गेले ते आणि भक्ती करीत बसले. भंडाऱ्यावर गेले त्या काळात, त्यांना व्यत्यय यायला. ते म्हणले सहज जाता म्हणले लक्ष, हे नेत्र आपले सहज जातील, ज्याच्यावर पडते तिकडे चाललं म्हणले मन.
बरोबर.
मग माळावर जाऊन बसला तर कशावरच पडणार नाही ना. वृक्षवल्ली आम्हा झाली सोयरे वनचरे म्हणले नाहीत का ते?
वनचरे. खरंय.
हा, आणि म्हणून ते भांडारीवर बसले जाऊ कुठं बसले? हा? भक्तीशिवाय नाथबाबानं भक्तीशिवाय झालं का नाथबाबाला हा साध्य सांग. मग आपलं थोडी तरी करायला पाहिजे, मोठं के तरी करायला पाहिजे ना, थोडं तरी एक प्रहार तरी व्हायला पाहिजे. नाही सकाळी हरिपाठ घ्यायला पाहिजे सकाळी. तुम्हाला सांगतो, काकडा झाला तर बरं आहे, नाही हरिपाठ तर आहेच की. काकडा आहे सकाळी घ्यायचा.
आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल किंवा येणाऱ्या नवीन लहान लहान मुलांना, तरुण पिढीला तुम्ही काय संदेश?
माझं एकच मत आहे की आजच्या तरुण पिढीनं आई वडिलांची सेवा करावी, हा, आणि आपला स्वधर्म सांभाळावा, स्वधर्माचं पालन करावं. हा? आई वडिलांची सेवा म्हणजे स्वधर्म सांभाळणे, आणि स्वधर्म सांभाळल्यानंतर सगळंच साध्य होते. धर्माचं पालन करायला पाहिजे ना. हा?
खूप
परोपकार करायला पाहिजे, परोपकार करायला पाहिजे. तुमच्यावर काही आला का बाबा तर तुम्हाला मदत करावा. नाही झाली पैशानं, आपण गरीब होईल तर आपल्या हातानं तरी दोन उचलून तरी तुम्हाला न्याय ना कुठं दवाखान्यात कुठं काही आलं पळत जावा तुमच्यापासून आणि तुम्हाला उचलून दवाखान्यात तेवढी तरी आहे की आपली ताकद.
बरोबर, खरंय खरंय.
हा, पैसे नाही होत्या ना, पण बाकीची मदत आहेच की. परोपकार हे मूळ या परमार्थाचा उद्देशच ते आहे.
परोपकार.
परोपकार, शांती, दया हे संतांचं लक्षण. दया क्षमा शांती ते ते देवाची अवस्थी. तो देव माणूस म्हणतात नाथबाबा, माऊली म्हणतात, तुकोबाराय म्हणतात. हे आम्हाला त्यांच्या चरणी आम्ही न कोटी कोटी प्रणाम आहे त्यांच्या चरणावर. आमचा आमचा जीव गेला तरी चालेल.
खूप धन्यवाद माऊली.
आणि त्यांचे जास्त विचार आत्मसात करायचे. नुसती ज्ञानेश्वरी वाचून उपयोग नाही. त्याच्यातली ओवीचा अर्थ काय ही अनुभव घ्यायला पाहिजे. नुसतं अभंग वाचला झालं, वाचला गायला, काय उपयोग आहे त्याचा? अहो त्याच्यातला काय नेमकं म्हणलेत आपल्याला तुकोबाराय काय म्हणलेत, आपली माऊली काय म्हणलेत, नाथबाबा काय म्हणलेत, हे तर करायला पाहिजे ना आपल्याला आतमध्ये. ज्ञानेश्वरी नुसती वाचित गेलात काय उपयोग होईल?
काहीच.
नामदेव महाराज काय म्हणले? एक तरी ओवी अनुभवावी, वाचावी म्हणले का ते? अनुभवावी म्हणले. अनुभव घेतल्याशिवाय कळेन का?